Hi guys, welcome to Priyanka's art and craft. या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असे छोटे earrings कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर मोत्यांची earrings आपण इथे बनवत आहोत. त्याच्यासाठी आपण झिरो पॉईंट फोर एम एमची वायर इथे घेतलेली आहे आणि या झिरो पॉईंट फोर एम एमची जी वायर आहे ती आपण बंडलमधून कट करून घेतल्यानंतर त्यामध्ये गहू मोती किंवा यालाच आपण ओव्हल शेपचे मोती पण म्हणतो. तर थोडंसं अंतर ठेवून वायरमध्ये थोडंसं अंतर ठेवलेलं आहे पहा मी इथे, आणि नंतर या मोत्याच्या भोवती आपण पीळ देऊन हा मोती जो आहे तो ट्विस्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण काही मोती या वायरमध्ये ॲड करून हे इयरिंग बनवणार आहोत. तर इथे आपण पहिला मोती ॲड करून झाल्यानंतर दुसरा मोती जो आहे तो आपण परत ओवून घेतलेला आहे वायरमध्ये आणि त्याला पण परत आपण वायरच्या भोवती असं ट्विस्ट करून घेणार आहोत. तर पहिला जो मोती आहे तो उभा आणि त्यानंतरचे मोती त्याच्या साईडने असे आपण दोन मोती इथे लावून घेणार आहोत. तर तिसरा पण मोती इथे आपण ओवून घेत आहोत. तिसरा मोती ओवल्यानंतर त्यालासुद्धा आपल्याला इथे आता पीळ देऊन घ्यायचा आहे. तर पीळ देऊन झाल्यानंतर आपले बघा तीन मोती इथे ॲड झालेले आहेत. तीन मोती ॲड झाल्यानंतर खालील बाजूला वायरला थोडासा पीळ द्यायचा आहे, थोडंसं अंतर ठेवायचं आहे आणि मग चौथा मोती आपल्याला इथे ॲड करायचा आहे, जेणेकरून हे जे मोती आहेत ते असे आपल्याला ब्रँचसारखे इथे अरेंज व्हायला हवेत. तर झाडाचे जसं फांदे असतात तसा आकार आपल्याला इथे या मोत्यांना पीळ देऊन द्यायचा आहे. तर इथे बघा मी चौथा मोती ॲड केलेला आहे. परत त्याच्या अपोजिट साईडला आपण पाचवा मोती इथे ॲड करून घेणार आहोत. सेम याच पद्धतीने तुम्हाला जेवढी ही ब्रँच लांब हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही याच्यामध्ये मोती ॲड करू शकता. तर इथे पहा मी याला पण पीळ देऊन घेतलेला आहे. फक्त जे दोन मोती दोन्ही बाजूला ॲड केलेले आहेत ते झाल्यानंतर आपल्याला वायरला थोडासा पीळ द्यायचा आहे, जेणेकरून नेक्स्ट जे दोन मोती आपण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये आणि अगोदरच्या मोत्यामध्ये थोडंसं अंतर राहायला हवं आहे. तर इथे बघा मी नेक्स्ट मोती ॲड करून घेतलेला आहे आणि यालासुद्धा आपल्याला पीळ देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपण पीळ देताना बघा सर्व मोत्यामध्ये समान अंतर येईल अशा पद्धतीने आपल्याला हे मोती अरेंज करून घ्यायचे आहेत. त्यामुळे अगोदर जेवढा आपण स्पेस ठेवलेला होता तेवढाच दुसऱ्या मोत्यामध्ये आपण स्पेस ठेवायचा आहे आणि हे सर्व मोती इथे आपल्याला अशी मोत्यांची ब्रँच तयार करून घ्यायची आहे. अगदी पटकन तयार होणारे आणि एकदम ट्रेंडी असे हे Handmade earring आहेत. तर इथे पहा मी मोती ॲड करून झाल्यानंतर सर्व मोती झाल्यानंतर राहिलेली जी वायर आहे त्याला पण पीळ देऊन घेतलेला आहे आणि ही जी वायर आहे ती पीळ देऊन एक्स्ट्राची जी वायर आहे ती कट करून घेतलेली आहे. तर दोन्ही वायर आपण समान करून घेतल्यानंतर यामध्ये आपण सिक्स एम एम साईजचा एक मोती ओवून घेतलेला आहे. इथे तुम्ही फोर एम एम साईज पण यूज करू शकता. त्यानंतर रेडीमेड स्टड बेस मी इथे घेतलेला आहे जो की मोत्यांचा आहे आणि त्याच्या खालील बाजूला मी हे वायर ओवून घेतलेलं आहे आणि पीळ देऊन आपण तयार केलेली जी वायरची म्हणजे मोत्यांची ब्रँच आहे ती इथे आपण जोडून घेतलेली आहे. तर वरच्या बाजूला जर तुमच्याकडे असा रेडीमेड स्टड नसेल तर तुम्ही मोत्यांचा स्टड पण बनवू शकता वायर रॅपिंगने. तर तो वायर रॅपिंग स्टड कसा बनवायचा त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही ते पण नक्की पाहू शकता. तिथे पहा सुंदर असे पर्ल इयरिंग आपले रेडी झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच ज्वेलरी मेकिंग क्लासेस जॉईन करण्यासाठी समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती डी एम करा.